मित्रांनो, मरणानंतर आत्म्याला नेमका कसा मार्ग दिसतो? गरुड पुराणात सांगितलं आहे, तो मार्ग इतका भयानक, इतका भयंकर आहे की जिथे जीव तडफडत राहतो, ओरडतो, आपल्या लेकरांना हाका मारतो, पण त्याचा आक्रोश कोणीही ऐकायला नसतो. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गरुड पुराणाच्या दुसऱ्या अध्यायात वर्णन केलेला जीवाचा मार्ग. हा मार्ग म्हणजे नरकाचा मार्ग, दुःख यातना, तहान भूक, आक्रोश आणि अखंड पश्चातापाचा मार्ग. हा भाग ऐकताना अंगावर शहारे येतील, कारण यात आपण केलेला पापांचा हिशोब कसा मोजला जातो हे स्पष्ट लिहिलेले आहे. गरुड पुराण सांगते, जेव्हा जीव देह सोडतो तेव्हा तो नरकाच्या मार्गाला लागतो, जिथे त्याला भयानक अंधार, भुकेची, तहानेची यातना सहन करावी लागते. जीव त्यावेळेस आक्रोश करतो, अरे माझ्या मुला, अरे माझ्या नातवा, कुणीतरी मला वाचवा, पण कोणीच याचे उत्तर देत नाही. जो जीव म्हणतो, मला मनुष्य जन्म मिळाला होता, पण मी धर्माचं पालन केलं नाही, मी दानधर्म केला नाही, मी अग्निहवन केलं नाही, तपश्चर्या देवपूजा कधीही केली नाही, मी गंगेचं पावित्र्य घेतलं नाही, ब्राह्मणाची पूजा केली नाही, सत्पुरुषाची सेवा केली नाही, मी गाईचं पालन केलं नाही, जलाशय बांधला नाही, मी कोणत्याही प्रकारचं पुण्यवर्धक काम केलं नाही, दान केलं नाही. म्हणून त्याला सांगितलं जातं, हे जीव, आता तू जे काही केलं नाहीस त्याची फळं तुला भोगावीच लागतील. तो जीव पश्चातापाच्या ज्वाळेत धगधगत राहतो, कारण आता काहीही सुधारण्याची वेळ गेलेली असते. गरुड पुराण स्पष्ट सांगते, मानव जन्म हा महान सद्गुणांच्या जोडीनेच प्राप्त होतो, पण जर तो व्यर्थ घालवला तर नरकमार्ग अपरिहार्य होतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गरुड पुराणानुसार अध्याय दुसरा यामध्ये जीवाचे यम मार्गाचे वर्णन संक्षिप्त रूपात बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगायलाही विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गरुडजी म्हणाले, हे केशव, यमलोकाचा मार्ग किती वेदनादायी आहे मला सांग. कसे पापी लोक तिकडे जातात? श्री भगवान बोलतात. श्री भगवान म्हणाले, हे गरुडा, मी तुला यम मार्ग सांगतो ज्याच्यामुळे खूप दुःख होते. तू माझा भक्त असलास तरी ते ऐकून तुझा थरकाप उडेल. यम मार्गात झाडाची सावली नाही जिथे जीव विसावा घेऊ शकेल. त्या यम मार्गात अन्न वगैरे नाही ज्याने त्याचा जीव वाचेल. हे खग, अत्यंत तहानलेला प्राणी पिऊ शकेल असे पाणी कुठेही दिसत नाही. तेथे 12 सूर्य प्रलयाच्या वेळेप्रमाणे जळत राहतात. त्या मार्गावरून जाणाऱ्या पापी माणसाला कधीही बर्फाच्छादित वाऱ्याचा त्रास होतो, कधी काटे टोचतात तर कधी प्राणघातक साप चावतात. त्या पाप्याला कुठेतरी सिंह, वाघ आणि भयंकर कुत्रे खातात, कुठे विंचू डसतात आणि कुठे आगीत जाळतात. मग तो असिपत्रवन नावाच्या अत्यंत भयंकर नरकात पोहोचतो, ज्याची रुंदी 2000 योजना आहे. ते जंगल कावळे, घुबड, गिधाडे, हंस यांनी भरलेले आहे. त्यामध्ये सर्वत्र जंगलाची आग आहे. तो प्राणी त्या जंगलात असीपत्राच्या पानामुळे विखुरला जातो. कुठे तो आंधळा विहिरीत पडतो, कुठे धोकादायक डोंगरावरून पडतो, कुठे चाकूच्या टोकावर चालतो तर कुठे खिळ्यावर चालतो, कुठे तो दाट अंधारात पडतो तर कुठे तो उग्र म्हणजे भय निर्माण करणाऱ्या पाण्यात पडतो. काही ठिकाणी तो जळून भरलेल्या चिखलात पडतो तर काही ठिकाणी जळत्या चिखलात पडतो. काही ठिकाणी उष्ण वाळूने मडवलेल्या वाटेवरून चालावे लागते. काही ठिकाणी तो धगधगत्या तांब्याने झाकलेला असतो, काही ठिकाणी अंगाराने झाकलेला असतो आणि काही ठिकाणी तो प्रचंड धुराने भरलेला असतो. कुठे अंगाराचा वर्षाव होतो, कुठे विजांच्या कडकडासह दगडांचा वर्षाव होतो, कुठे रक्ताचा वर्षाव होतो, कुठे शस्त्राचा पाऊस पडतो तर कुठे गरम पाण्याचा वर्षाव होतो. काही ठिकाणी खारट चिखलाचा पाऊस आहे तर काही ठिकाणी वाटेत खोल खड्डे आहेत. काही ठिकाणी पर्वत शिखरांची चढाई आणि काही ठिकाणी गुहामध्ये प्रवेश करावा लागतो. काही ठिकाणी रस्त्यावर दाट अंधार आहे. काही ठिकाणी मोठ्या कष्टाने चढता येण्यासारखे खडक आहेत. काही ठिकाणी पू, रक्त आणि मलमूत्राने भरलेली तळी आहेत. या मार्गाच्या मध्यभागी अत्यंत भीषण आणि भयंकर वैतरणी नदी वाहते. ते पाहणे वेदनादायक आहे तर आश्चर्य का? त्याच्या बोलण्यातूनच भीती निर्माण होते. ती 100 योजना रुंद असून त्यात पुया व पू व शोणित म्हणजे रक्त वाहत राहतात. बँका हाडाच्या समूहाचे बनलेले असतात, म्हणजेच त्याच्या काठावर हाडांचा ढीग असतो. रक्ताची ती गढूळ नदी दुःखाने पार होणार आहे. ही नदी जी अथांग खोल आहे आणि पाप्यांना वेदना सहन करून पार करावी लागते, ती केसासारख्या केसांनी भरलेली असल्याने ती दुर्गम आहे. हे महाकाय मगरीने ग्रस्त आहे आणि शेकडो उग्र पक्ष्यासह झाकलेले आहे. हे गरुड, आलेल्या प्यायला पाहून ती नदी ज्योत आणि धुराने भरून जाते आणि कढईत ठेवलेल्या तुपासारखी उकळू लागते. ती नदी सुईसारख्या चेहरे असलेल्या भयानक कीटकांनी भरलेली आहे. त्याच्या भोवती प्रचंड गिधाडे आणि कावळे आहेत, ज्यांच्या चोचीत गडगडाट आहे. ती नदी शार्क, मगरी, लीच, मासे, कासव आणि इतर मांसाहारी जलचरांनी भरलेली आहे. त्याच्या प्रवाहात पडलेले अनेक पापी रडतात आणि ओरडतात आणि अरे भाऊ, होय बेटा, हा ताट असे म्हणत तो पुन्हा पुन्हा आक्रोश करतो. भूक आणि तहानेने व्याकुळ झालेला तो पापी प्राणी रक्त पितात. ती नदी फेसाळलेल्या रक्तप्रवाहाने भरलेली भयंकर, अत्यंत गर्जना करणारी, दिसायला वेदनादायक आणि भयानक आहे. त्याला पाहून पापी बेशुद्ध होतात. अनेक विंचू आणि काळ्या सापांनी ग्रासलेल्या त्या नदीच्या मध्यभागी पडलेल्या पाप्यांना वाचवणारे कोणीही नसते. शेकडो आणि हजारो पापी त्याच्या भोवऱ्यात पडतात आणि नरकात जातात.
शेकडो आणि हजारो पापी त्यांच्या भोवऱ्यात पडतात आणि नरकात जातात. क्षणभर पाण्याच्या आत राहतात आणि क्षणार्धात वर येतात. हे खग, ती नदी पापींना पाडण्यासाठीच निर्माण झालेली होती. हे खूप वेदनादायक आणि खूप त्रासदायक आहे. अशा रीतीने दुःखी पापी रडत रडत यमाच्या अत्यंत क्लेशदायक मार्गाकडे निघून जातात, जो अनेक प्रकारच्या क्लेशांनी भरलेला असतो. काही पाप्यांना फासाने बांधले जाते, काहींना अंकुशातून ओढले जाते आणि काहींना शस्त्राच्या पुढच्या भागाने मागील बाजूस भोसकून नेले जाते. काही नाकाच्या टोकाला जोडलेल्या लूपमधून तर काही कानाला जोडलेल्या लूपमधून काढल्या जातात. काहींना टाईम लूपने खेचले जाते तर काहींना कावळ्यांनी ओढले जातात. ते पापी गळ्यात, हातापायामध्ये साखळदंड बांधून आणि पाठीवर लोखंडाचा बोजा घेऊन रस्त्यावर चालत असतात. अत्यंत उग्र यमदूतांनी मुठीने मारले असता तो तोंडातून रक्त उलट्या करून उलटी झालेले रक्त पुन्हा पिऊन निघून जातो. त्यावेळी त्यांच्या दुष्कृत्यांचा विचार करून जीव अत्यंत अपराधी वाटतात आणि अत्यंत दुःखाने यमलोकात जातात. अशा रीतीने यमाच्या मार्गाने चालणारा तो निस्तेज प्राणी अरे पुत्रा, अरे नातू, आपल्या मुलाला, नातवांना हाका मारून असा आक्रोश करत तो पश्चातापाच्या ज्योतीने दगदगत राहतो. त्याला वाटते की मनुष्य जन्म हा महान सद्गुणांच्या जोडीनेच प्राप्त होतो. तो प्राप्त करूनही मी धर्माचे पालन केले नाही. मी काय केले आहे? मी दानधर्म केला नाही, अग्नीत हवन केले नाही, तपश्चर्या केली नाही, देवांची पूजा कधीही केली नाही, कर्मकांडानुसार तीर्थसेवा केली नाही. म्हणून हे जीवा, आपण जे काही केले आहे त्याचे फळ भोगा. हे शरीर, तू ब्राह्मणाची पूजा केली नाहीस, गंगा नदीचे साह्य घेतले नाहीस, सत्पुरुषांची सेवा केली नाहीस, इतरावर कधीही उपकार केला नाहीस. म्हणून हे जीव, आता तू जे काही केले आहेस त्याचे फळ निश्चितच भोगावे लागेल. निर्जल प्रदेशात मानव आणि प्राणी व पक्षासाठी जलाशय बांधले नाहीत. गायी आणि ब्राह्मणाच्या उपजीविकेसाठी तू साधा प्रयत्नही केला नाहीस. म्हणूनच हे देही, आपण जे केले आहे त्यासह जगा. तू दैनंदिन दान केले नाहीस, गायीच्या दैनंदिन पालनपोषणाची व्यवस्था केली नाहीस, वेदशास्त्रांचे वचन पुरावे म्हणून ग्राह्य धरले नाही, पुराणांचे ऐकले नाही, विद्वानांची पूजा केली नाही. म्हणून हे देही, तुम्ही जे काही दुष्कर्म केलेत आता त्या दुष्कर्माचे फळ भोगा. स्त्री आत्मा देखील पश्चाताप करते आणि म्हणते की माझ्या पतीच्या हितकारक आज्ञेचे पालन केले नाही, मी कधीही पूजनीय धर्माचे कर्तव्य पाळले नाही आणि गुरुजींना कधीही आदर दिला नाही. म्हणून हे शरीर, आता तुम्ही जे काही केले त्याचे परिणाम भोगा. धर्माच्या बुद्धीने तू तुझ्या एकुलत्या एका पतीची सेवा केली नाहीस आणि त्याच्या मृत्यूनंतरही त्याची पाठराखण केली नाहीस. लग्न झाल्यावर संन्यासाचे जीवन जगले नाहीस. म्हणूनच हे देहा, आता तुम्ही जे केले त्याचे परिणाम भोगा. महिनाभर उपवास करून आणि चांद्रायन व्रत इत्यादी विस्तृत नियमाचे पालन करून शरीर कोरडे होत नाही.
मागील जन्मी केलेल्या दुष्कर्मामुळे अनेक प्रकारच्या दुःखापासून मुक्त होण्यासाठी मी स्त्रीदेह धारण केला होता. अशा प्रकारे अनेक प्रकारे विलाप करीत आपल्या पूर्वदेहाचे स्मरण करून माझे मनुष्य जन्माचे देह कुठे गेले असा जय जयकार करीत तो यमाच्या मार्गावर चालतो. ते तर्कशः अशा रीतीने 17 दिवस हवेच्या वेगाने एकटे फिरत राहून 18व्या दिवशी भूत सौम्यपुराला जाते. त्या सुंदर आणि उत्कृष्ट सौम्यपूरमध्ये मोठ्या संख्येने भूते राहतात. तिथे पुष्पभद्रा नदी आहे आणि अतिशय सुंदर दिसणारा वटवृक्ष आहे. यमाच्या दूतांनी त्याला त्या नगरीत विश्रांती दिली आहे. तेथे दुःखी होऊन त्याला पत्नी व पुत्रांना मिळालेले सुख आठवते. जेव्हा तो आपली संपत्ती, नोकर, नातू इत्यादीचा विचार करू लागतो, तेव्हा तिथे राहणारे यमाचे राक्षस त्याला असे म्हणतात, संपत्ती कुठे आहे, मुलगा कुठे आहे, बायको कुठे आहे, तुझा मित्र कुठे आहे, मित्र आणि नातेवाईक कुठे आहेत? अरे मूर्खा, जीव केवळ त्याच्या कर्माचे फळ भोगतो. म्हणून यमाचा हा मार्ग दीर्घकाळ अवलंबावा. हे इतर जगाच्या प्रवासी, तुम्हाला माहीत आहे की जाणाऱ्यांची ताकद आणि पाठिंबा हा मार्गापुरता मर्यादित आहे. ज्यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न केले नाहीत त्या मार्गावर तुम्हाला नक्कीच चालायचे आहे आणि त्या मार्गावर कोणताही व्यवहार करता येत नाही. हे तुम्हाला माहीतही नव्हते. हे अगदी रस्त्यावरच्या मुलांनाही माहीत आहे. अहो, तुम्ही ऐकले नाही का? ब्राह्मणाच्या तोंडून तुम्ही पुराणातली वचने ऐकली नाहीत का? असे म्हटल्यावर जीव मुठीत धरून घसरतो, पडतो आणि पळत असतो. त्याला जबरदस्तीने फासावर ओढले जाते. मित्रांनो, हे वर्णन आपल्याला एक मोठा संदेश देतं. आज आपण जिवंत आहोत, हातपाय तंदुरुस्त आहेत, विचार करण्याची आणि सुधारण्याची ताकद आपल्याकडे आहे. मृत्यूनंतर कोणीही मदत करू शकत नाही, ना आपला मुलगा, ना नातू, ना कुणीही नातेवाईक. मदत करतात फक्त आपली सत्कर्म, दानधर्म, देवभक्ती आणि सेवा. म्हणून आजपासून ठरवूया, दैनंदिन थोडं तरी दान करूया, गायीचा आणि गरजूंचं पालन करूया, देवभक्ती, जप तप आणि सत्पुरुषांची सेवा करू. कारण मित्रांनो, मरणानंतर आपल्यासोबत जाणारं काही नसेल तर फक्त आणि फक्त आपले सत्कर्म असतील. मित्रांनो, आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.